भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. सर्व सेवक सेविका आणि बालसेवकांना माझ्या नमस्कारजी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत manav dharmaचे संस्थापक Mahantyagi baba jumdevji यांचा संक्षिप्त जीवन परिचय आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. तरी सर्व सेवक सेविकांनी बालसेवकांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर Mahantyagi baba jumdevji यांचा जन्म तीन एप्रिल एकोणवीसशे एकवीस साली नागपूर येथे झाला. महानत्यागी बाबा जुमदेवजींच्या वडिलांचे नाव विठोबा राखडूजी ठुबरीकर आणि आईचे नाव सरस्वतीबाई ठुबरीकर होते. Mahantyagi baba jumdevji हे एकूण पाच भाऊ होते, ज्यामध्ये तीन मोठे आणि एक लहान, म्हणजेच Mahantyagi baba jumdevji हे चौथ्या नंबरचे अपत्य आहेत. महानत्यागी बाबा जुमदेवजींच्या भावंडांची नावे खालीलप्रमाणे आहेत. बघा, बाळकृष्ण, नारायण, जागोबा आणि मारुती. Mahantyagi baba jumdevji यांचे लग्न वयाच्या सतराव्या वर्षी सन एकोणवीसशे अडतीसला वाराणसी आई यांच्याशी झाले. Mahantyagi baba jumdevji यांना भगवत प्राप्तीचा मार्ग सापडला त्यावेळेस बाबांचे वय फक्त चोवीस वर्ष होते. बाबांनी सोमवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणवीसशे पंचेचाळीसला भगवत प्राप्तीच्या विधीला सुरुवात केली आणि समाप्ती सहा जानेवारी एकोणवीसशे छेचाळीसला केली. Mahantyagi baba jumdevji यांनी त्रिताल हवन सात दिवस केले. Mahantyagi baba जुमदेवजींनी एका भगवंताची प्राप्ती श्रावण वैद्य षष्ठी दिनांक पंचवीस ऑगस्ट एकोणवीसशे अठ्ठेचाळीस रोज बुधवारला केली. Mahantyagi baba jumdevji विदेहावस्थेमध्ये तीन महिने होते. Mahantyagi baba jumdevji अज्ञातवासात तीन वर्ष होते. बाबा जुमदेवजींना महानत्यागी ही पदवी पाच ऑगस्ट एकोणवीसशे चौऱ्याऐंशीला सर्व सेवकानुमते बहाल करण्यात आली. manav dharmaचे प्रथम सेवक गंगारामजी रंबाड होते. manav dharmaचा उगम सातपुडा पर्वतावर झाला आणि manav dharmaची स्थापना एकोणवीसशे एकोणपन्नास साली फेब्रुवारी महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात महाशिवरात्रीच्या पर्वावर केली. Mahantyagi baba jumdevji यांच्या मुलाचे नाव डॉक्टर मनोजी ठुबरीकर आहे. Mahantyagi baba जुमदेवजींनी परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाची स्थापना चार डिसेंबर एकोणवीसशे एकोणसत्तरला केली. मानव मंदिराचे उद्घाटन पंचवीस नोव्हेंबर एकोणवीसशे शहाऐंशी रोजी Mahantyagi baba jumdevji यांच्या हस्ते करण्यात आले.
मातोश्री वाराणसी आई यांनी शेवटचा श्वास एकतीस जुलै एकोणवीसशे नव्वद रोजी सकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी सोडला. आणि आम्हा दुःखी कष्टी गोरगरिबांचे कैवारी manav धर्माचे संस्थापक Mahantyagi baba jumdevji तीन ऑक्टोबर एकोणवीसशे शहाण्णवला परमेश्वरात विलीन झाले. तर या व्हिडिओमध्ये आपण बघितलं आहे Mahantyagi baba jumdevji यांचा संक्षिप्त जीवन परिचय. तर आपल्याला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्व सेवक सेविका आणि बालसेवकांना माझा नमस्कार.